नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओ करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आपला भारत आता चीनला विकणार आहे ठिकाणी एकोणीस लाख टन सोयाबीन. सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की आपला भारत विकणार आहे आता चीनला या ठिकाणी एकोणीस लाख टन सोयाबीन. पण आपला भारत का आणि कधी विकणार आहे चीनला एकोणीस लाख टन सोयाबीन? आणि भारताने एकोणीस लाख टन सोयाबीन जर चीनला विकलं तर याचा परिणाम भविष्यात मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? जर याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओ या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आपला भारत आता चीनला विकणार आहे एकोणीस लाख टन सोयाबीन. पण आपला भारत चीनला का आणि कधी विकणार आहे एकोणीस लाख टन सोयाबीन? आणि भारताने चीनला एकोणीस लाख टन सोयाबीन विकलं तर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? चला या सर्वात महत्त्वाच्या तुमच्या मनातील प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर पहिल्यांदा या प्रश्नाचं उत्तर घेऊयात की सरकार एकोणीस लाख टन सोयाबीन जे चीनला विकणार आहे ते सोयाबीन सरकारकडे खरंच आहे का?
तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या भारतामध्ये जर आपण विचार केला तर पंधरा ऑक्टोबर पासून सोयाबीनची विक्री सुरू झाली. सोयाबीनला मिळालेला सुरुवातीचा दर हा अत्यंत कमी होता, त्यामुळे सरकारने हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दराने मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी केली आणि सरकारची खरेदी पोहोचली एकोणीस लाख टनांपर्यंत. म्हणजे सध्याच्या कंडिशनला सरकारकडे जो सोयाबीनचा स्टॉक दिसतोय तो सोयाबीनचा स्टॉक आहे हमी भावावरती खरेदी केलेल्या सोयाबीनचा. म्हणजे एक मुद्दा तुम्हाला इथं स्पष्ट झाला. सध्याच्या कंडिशनला जर सरकारने हे एकोणीस लाख टन सोयाबीन जर खुल्या बाजारात आणलं तर काय होईल, तर यामुळे खुल्या बाजारामध्ये सोयाबीनचा दर तीनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटलने कोसळणार. याच्यामुळे जून महिन्यात जी सोयाबीनची पेरणी सुरू होणार आहे तिथं फटका बसू शकतो आणि भाव कमी झाल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र सोयाबीनच्या ऐवजी इतर पिकांकडे वळण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये सरकार मास्टर स्ट्रोक खेळू शकते आणि सरकार जवळपास निश्चित आहे की सोयाबीन जे आहे एकोणीस लाख टन ते सरकार चीनला निर्यात करणार आहे. चीनला सोयाबीन खरेदी करायचे, भारताला सोयाबीन विकायचे, यामुळं हा समझोता जवळपास होण्यात जमा आहे. जर हा समझोता झाला आणि मे किंवा जून महिन्यात ही एकोणीस लाख टन सोयाबीन चीनला निर्यात झालं किंवा भारतानं विकलं तर याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या की आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये जी एक टांगती तलवार आहे की बुवा एकोणीस लाख टन सोयाबीन मार्केटमध्ये येईल आणि त्यामुळे भाव घसरतील, तर ही असणारी चिंता दूर होईल. यामुळे सामान्य कास्तकार बांधवाच्या सोयाबीनला सुद्धा चांगला दर मिळून बाजारभाव हा पावणे पाच ते पाच हजाराच्या दरम्यान येताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचा दर सुधारल्यामुळे सोयाबीनची पेरणी वाढू शकते व आत्मनिर्भर ऑइल मिशन जी संकल्पना आहे सरकारची ती सुद्धा पूर्णत्वास जाऊ शकते. यामुळे सरकार जे आहे ते चीनला एकोणीस लाख टन सोयाबीन विकण्याच्या तयारीत आहे. भविष्यात काय काय घडू शकते हे सगळं तुम्हाला शेती मित्रच्या येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत राहील. तुर्तास या असणाऱ्या अपडेटमुळे सोयाबीनचे दर हे जून महिन्यात वाढून पावणे पाच ते पाच हजारापर्यंत जाऊ शकतात. पण अशा परिस्थितीमध्ये जास्त लोभ न बाळगता जर आपण सर्वांनी साडेचार हजाराच्या वर सोयाबीनचा दर आला आणि इथं सोयाबीनची विक्री केली तर फायदा शंभर टक्के होऊ शकतो. पण जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्या सर्वांना मिळू शकेल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत.
शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आणि बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.